हाय, आज आपण करणार आहोत मसाला बॉल असे चटपटीत लहान मुलांना आणि मोठ्यांना देखील आवडतील स्नॅक्स टाईप. चला तर मग साहित्य बघूया. आपण सर्वात पहिले तांदूळाचं पीठ घेतलं आहे 1 वाटी. सो ही 1 वाटी आहे. आणि नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, आलं, लसूण आणि कढीपत्त्याची पेस्ट केली गेली आहे. गाजर चिरला किसलेला आहे, बारीक किसून घेतला आहे. सो सिमला मिरची घेतली आहे बारीक चिरून, तेल घेतलं आहे आणि 1 चमचा जिरा घेतला आहे. तर आता आपण कढई ठेवली आहे तापायला. ज्या वाटीने आपण तांदूळाचं पीठ घेतलं आहे त्याच वाटीने आपण पाणी देखील घेणार आहोत. समजा 1 वाटी तांदूळाचं पीठ असेल तर 1 वाटीच पाणी हवंय. सो आपण आता आपलं छान पाणी गरम झालं आहे बऱ्यापैकी. सो त्यात आपण मीठ घालणार आहोत चवीनुसार. तर आपण त्यात जिरं घालणार आहोत. जिरं मी 1 चमचा घेतला आहे. सो पाणी उकळलं आहे. आता आपण त्यात आलं, लसूण आणि कढीपत्ता. कढीपत्ता असा वरण मुलं खात नाही, सो तुम्ही असं पेस्ट करून पण घालू शकता आणि कढीपत्ता खूप चांगला असतो खाल्लेला. सो बारीक सिमला मिरची आहे चिरून घेतलेली. छोट्या मुलांना देणार असेल तर बारीक हिरवी मिरची कमी घालायची, म्हणजे त्यांना तिखट होणार नाही. तो मी आता गाजरही घातलेला आहे, बारीक किसणीने किसायचा आहे. आलं किसायची किसणी घेतली तरी चालेल, की त्याच्याने छान बारीक किसला जातो. सो मी 1 पळी तेल घातलं आहे पाण्यातच. अशाच प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या सुद्धा घालू शकता ह्या पाण्यामध्ये. माझ्याकडे गाजर आणि सिमला मिरची अवेलेबल होती, सो मी ती घातली आहे. आता छान पाणी असं खळखळ उकळलं आहे, म्हणजे त्या पाण्यात थोड्या भाज्या शिजल्या देखील आहेत. तर आता आपण याच्यात तांदूळाचं पीठ घालून घेणार आहोत आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण छान अशी उकड काढणार आहोत सर्व पिठाची. बघा सगळं छान असं मिक्स झालं आहे. सो आपण त्याच्यात 5 मिनिटं झाकण ठेवणार आहोत एक वाफ यायला.
आता गॅस बारीक हवा वाफ येण्यासाठी. मोठा गॅस केला तर तुमची उकड सगळी खालनं जळून जाईल आतून. सो एक 5 मिनिटं झाकण ठेवून छान वाफ आणली आहे. बघा एकदम छान उकड अशी तयार झाली आहे. उकड अशी खूप गजगज नको, म्हणजे खूप पाणी नको, प्रमाणशीर पाणी हवंय की छान अशी मोकळी मोकळी होते. सो आता ही उकड आपली तयार झाली आहे. तर आपण आता ताटात काढून घेणार आहोत. उकडचा कलर बघा, छान हिरवा, केशरी, पांढरा असा सुंदर कलर आलेला आहे उकडला पण. आणि आता ही गरम गरम होती म्हणून लगेच मळायची नाही, एक 2 ते 3 मिनिटांनी मळायची आहे. सो पाणी हातावर घेऊन थोडं थोडं पाणी लागेल तसं घ्यायचं आणि छान ते मळायचे आहे. उकड जेवढी तुम्ही मळाल ना तितका डव असा छान हलका फुलका होतो. सो आता बघा थोडं पाणी हवं होतं म्हणून मी अजून थोडं पाणी घालून असं छान मळून घेतली. उकड जास्त मळली ना की त्याचे गोळे छान होतात सॉफ्ट असे, आणि उकडमध्ये जर गुठळ्या राहिल्या असतील कणकेच्या म्हणजे तांदूळाच्या पिठाच्या, सो त्या निघून जातात सगळ्या आणि फार छान असा एक डव तयार होतो मस्त. आता आपण तो छान मळून घेतला आहे. आपण त्या उकडच्या डवला छान असं ते तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे ते हाताला चिकटणार नाही किंवा ताटालाही चिकटणार नाही. असं छान मळून झालंय. तेल लावून लावूनच मळायचं आहे, त्यामुळे डव असा छान चिकटत नाही हाताला वगैरे किंवा परातीला. सो बघा एकाच मापाचे मी असे छान गोळे करून घेणार आहे. गोळे म्हणण्यापेक्षा आपण बॉल म्हणूया. छोटे छोटे असे बॉल करून घेणार आहोत. एक सारखे प्रमाणात बॉल करायचे आहे. ही रेसिपी खूप छान होते आणि मुलं अगदी चवीने खातात. असं वेगळं चटपटीत मुलांना खूप आवडतं. मुलांना काय की आपल्या मोठ्यांना देखील आवडतं. बघा असे छान मी सगळे बॉल रेडी करून घेतले आहे. सो आता एकीकडे कढई तापायला ठेवली, त्यात मी 3 ते 4 चमचे तेल घातलं आहे.
तेल आपलं छान तापलं, सो त्यात 1 चमचा बडीशोप घातली आहे. बडीशोप छान तडतडते आहे मस्त. नंतर त्यात 1 चमचा जिरं घालणार आहोत. जिरंही देखील घालून झालं. सो आता 1 चमचा आपण पांढरे तीळ घालणार आहोत. तीळ, जिरं आणि बडीशोप छान तडतडलं की आपण त्यात बॉल्स घालून घेणार आहोत. एक दोन दोन तीन तीन करून सर्व बॉल आपण घालून घेतले आहे. सो आता ते छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सगळ्या बॉल्सला जिरं, बडीशोप, तीळ असं छान लागलं पाहिजे मसाला हा.
मसाला हा सर्व छान बॉल्सला लागला पाहिजे, त्यासाठी आपण छान मिक्स करून घेणार आहोत.
सो आपण ते छान मिक्स
माझी कढई छोटी होती म्हणून जरा पकड घेतली मी कढई धरायला आणि छान नंतर मी मिक्स करून घेतले सर्व बॉल. म्हणजे सर्व बॉल्सला जिरं, बडीशोप, तीळ असे छान लागला पाहिजे मसाला. सो आता मी त्यात मीठ घातलं आहे वरनं चवीपुरता. नंतर तिखट घातलं आहे एक पाव चमचा. सो त्यात हळद घातली आहे पाव चमचा. सो त्यात मी हळद घातली पाव चमचा. असं छान तिखट, हळद आणि मीठ घालून ते छान मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे सर्व बॉल्सला मसाला छान लागला पाहिजे. पण मिक्स करताना अगदी अलगद हाताने मिक्स करायचं आहे, कारण ते आपण शॅलो फ्राय करतो आहे, अगदी कमी तेलामध्ये करतो आहे. सो अगदी अलगद हाताने हलवायचं आहे. तर आता मी त्यात थोडी आमचूर पावडर घालून घेणार आहे, अर्धा चमचा. आमचूर पावडर घातल्यानंतर तेही छान मिक्स करून घेणार आहोत. सर्व बॉल्सला हा सुका मसाला छान लागला पाहिजे.
बघा, अगदी अलगद हाताने थोडं कढईला लागणार एवढं. तर आता त्याच्यात भरभरून हिरवीगार कोथिंबीर अशी छान घालायची आहे. आमच्याकडे कोथिंबीर भरपूर आवडते, त्यामुळे आम्ही खूप कोथिंबीर त्यावर घातली. सो कोथिंबीर घालून आपले छान मसाला बॉल्स तयार झाले आहे. मस्त असे चटपटीत, खूपच सुंदर लागते ही रेसिपी, खूपच, आणि मुलांना आवडते. बघा अति सुंदर बॉल्स आणि चटणी आहे चिंचेची चटणी, याच्याबरोबर तुम्ही हिरवी चटणी देखील खाऊ शकता. आणि माझ्या मुलीला खूप आवडली आहे ही चटपटीत रेसिपी. सो ती म्हणते, आई खूपच छान झाली, यम्मी आहे, तुम्ही पण अशी करून बघा.